जय भीम. सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता YouTube channel Divyang Dhyas आणि विकासवर. मित्र हो, तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो किंवा आपला हा जो YouTube channel आहे या चॅनलचा मुख्य उद्देशच हा आहे की आपण ज्या दिव्यांग बांधवांसाठी काम करतो तर त्या दिव्यांग बांधवांचं काम जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचावं किंवा आपल्या नंदनवनमध्ये ज्या काही आपण जे विविध उपक्रम राबवतो ते लोकांपर्यंत पोहोचावे आणि दिव्यांग जगतामध्ये ज्या काही घडामोडी आहेत त्या समाजापर्यंत पोहोचाव्यात, यासाठी आपण ह्या YouTube चॅनलचा वापर करत असतो. परंतु बऱ्याच वेळा जेव्हा आपला हा चॅनल पुढे पुढे जात चालला त्यावेळी असं लक्षात आलं की आपला हा YouTube channel आहे हे पाहणारे अनेक लोक आहेत आणि त्याचा खरं तर मीडिया असेल किंवा मीडियावरचे वेगवेगळे जे माध्यमं आहेत, मग YouTube असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, त्यामुळे अनेक लोक एकत्र येत आहेत. आणि याचे जसे काही आपण नेहमी सांगतो की मोबाईलचा वापर लोक जास्त करतायत आणि त्यामुळं आपली पिढी थोडीशी वेगळ्या वळणावर किंवा कुठेतरी त्यांना या माध्यमांचा त्रास होताना दिसतोय. परंतु जर कुठल्याही गोष्टीचा वापर जर योग्य प्रमाणात केला तर त्याचे फायदेच आहेत. तर आज असाच फायदा मला यूट्यूबच्या माध्यमातून झाला. मी तुम्हाला सांगतोय की मी आलोय नागपूरमध्ये आणि ज्यावेळी मी ह्या दिव्यांग बांधवांचं D.Ed करत होतो आणि त्या म्हणजे 2003मध्ये, त्यावेळी मी नाशिकमध्ये होतो आणि नाशिकमध्येच या दिव्यांग क्षेत्राच्या कार्यामध्ये मला एक बहीण भेटलेली आणि ती बहीण म्हणजे आज इथे तुम्ही पाहताय की ही आहे आमची जय भीमताई. ह्या आहेत रेखाताई बागडे आणि त्यांच्यासोबतच आहे अमरजी बागडे. हे दोन्ही दाम्पत्य यांना माझा YouTube channel भेटला आणि बऱ्याच वेळा म्हणजे आपण म्हणतो की बहीण भावाचं प्रेम हे पवित्र तर असतंच, पण त्यापेक्षाही हे नातं जे असतं ते इतकं घट्ट आणि अतूट असतं की त्याला ते अतूट नातं कुणी तोडू शकत नाही आणि जोडणारे असतील तर ते शेवटपर्यंत जोडून राहतात. तर आमचं हे बहीण भावाचं नातं होतं आणि त्यामुळे ताईने यूट्यूबवर मला शोधून काढलं आणि ते माझं नेहमीच चॅनल बघत असतात. तर ताई देखील त्यांचं बालवाडीचं शिक्षणासंदर्भात नाशिकमध्ये होत्या तेव्हा आमचा परिचय झाला आणि त्या परिचयाचं रूपांतर एका चांगल्या नात्यात झालं आणि ते नातं आज आम्ही टिकवून आहे. आणि आज इथे मी ताईला भेटायला आलो नागपूरमध्ये, खूप छान वाटलं. तर ताईला देखील काय वाटले आपल्याबद्दल आपण जाणून घेऊया तिच्याच शब्दामध्ये.
आज विकास दादाला भेटून फार आनंद होत आहे, गगनात मावेनासा झाला आहे. याआधी आम्ही 20 वर्षापूर्वी गायकवाड मॅडमकडे नाशिकला ट्रेनिंग, मुक्त विद्यापीठाचं बालवाडी चालवण्याचं जेव्हा ट्रेनिंग घेत होते मी, मॅडमकडे भेट झाली होती. त्यानंतर आज 20 वर्षानंतर भेटलो आहोत.
दादांना भेटून खूप फार आनंद झाला आहे, चांगलं वाटलं आहे. आणि यानंतरसुद्धा त्यांच्या जे जे कार्य करतायत त्यांना सगळं सांगितलं आहे, ज्यांच्या कार्याबद्दल सांगितलं, मी नेहमी व्हिडिओज बघते त्यांचे समाजकार्याचे, तर खूप बरं वाटत होतं. आज पण प्रत्यक्षात आज भेट झाली इतक्या वर्षानंतर, तर खूप खूप बरं वाटत आहे. आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुन्हा पुन्हा त्याशीच भेटत राहू आणि नागपूरला येत राहू आणि नागपूरला सुद्धा असंच समाजकार्य करीत राहू अशी त्यांना सदिच्छा व्यक्त करते.
नमस्कार. मला रेखाने सांगितलं होतं की ज्यावेळेस आमचं नुकतंच लग्न झालं होतं त्यावेळेस तिला ट्रेनिंग करायचं होतं बालसेविकेचं, तर त्याकरिता ती नाशिकला ट्रेनिंगकरिता गेली होती आणि तिथेच दादांची भेट झाली आणि त्यावेळेस त्यांनी दादांनी खूप सहकार्य केलं तिला, म्हणजे एक लहान बहिणी सारखं तिला सांभाळलं आणि तिच्या शिक्षणात तिच्या कोणत्याही गरज असली त्यात मदत केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि 20 वर्षापासून हे जे संबंध होते, आज योगायोग असा आला की दादा नागपूरला आले आणि आमच्या तर्फे आम्ही दादांना घरी बोलवलं, दादा आलेत आणि आज नागपुरी जेवणाची मेजबानी आमच्या इथे आम्ही दादांबरोबर केली. 20 वर्षानंतर असं आम्हाला या ठिकाणी आमच्या घरी येऊन त्यांनी जे संबंध जोडले होते जुने, त्या संबंधाला उजाळा दिला आणि बऱ्याचशा गप्पा गोष्टी या माध्यमातून या भेटीदरम्यान त्यांनी सांगितल्या. खरोखरच खूप आनंद वाटला. आणि विशेष म्हणजे एक सामाजिक संघटन, एक सामाजिक कार्य, एक समाजाला दिशा देण्याचं काम दादा करतायत, तर खूप बरं वाटलं. त्यांच्या या कारकिर्दात त्यांनी खूप छान लोककल्याणाचं, जनकल्याणाचं कार्य नेहमी त्यांच्या हातून घडत राहावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. खरोखरच आपले कार्य महान आहे, कारण दिव्यांग बांधवांकरिता आपण जे उपक्रम चालवता आणि त्या उपक्रमात तुम्ही सर्व ज्या कलाक्षेत्रात तुम्ही जे कार्य करत आहात त्या कार्यात दिव्यांगांचा वाटा काय आहे, कारण की शेवटी तोही या पृथ्वीवर जन्मलेला एक माणूसच आहे आणि प्रत्येकाला आपलं जीवन कसं जगावं हे कळलं पाहिजे. आणि मग तो एक दिव्यांगाचा भाग असला तरी अशा संस्था, आपल्या सामाजिक संस्था, त्यांना वर कसं आणता येईल या कार्याकरिता आपण कार्य करता आणि त्यांना मार्गदर्शन करून त्यांना त्यांच्याबद्दल जाणीव करून देता की तुम्ही काहीतरी करू शकता. आणि खरोखरच अशा संस्था जर अशा दिव्यांग लोकांना सोबत घेऊन काम करते तर खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आपण नागपूर शहरामध्ये जर कलाक्षेत्रामध्ये दिव्यांगांकरिता काही तुम्ही आयोजन तुम्हाला करावंसं वाटेल तर निश्चितच मी एक नागपूरकर म्हणून मी तुमच्या सोबत आहे आणि तुमच्या कार्यात माझा हातभार लागेल तर मी माझे भाग्य समजेल. कारण सामाजिक क्षेत्रात आम्ही गेल्या 20-25 वर्षापासून आम्ही काम करत आहे आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना लोकांना, ज्या लोकांना खरंच मार्गदर्शनाची गरज आहे, ज्या लोकांना, दिव्यांग बांधवांना विविध प्रकारचे उपक्रम माहीत नसतात आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून ते जर त्यांच्या कल्याणाकरिता कार्य होत असेल तर मी निश्चितच मी तुमच्या बरोबर आहे आणि तुम्ही जे कार्य करता त्या कार्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.